महायुतीचे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल सिन्नर तालुक्यातील जनतेत निगेटिव्हिटी असून जनतेचा ओढा शरद पवारकडे म्हणजेच तुतारीकडे असल्याचं विविध मीडियाचे सर्वे येत आहेत. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार हे नक्की झालं आहे. सिन्नर तालुक्यातही युवक, महिला, नागरिकांत परिवर्तन करण्याची लाट आहे. तालुक्यातून आघाडीचाच उमेदवार निवडून जावा अशी इच्छा नागरिकांत आहे. त्यामुळे एकीकडं जातीयतेची समीकरणे मांडली जात असली तरी आता तालुक्यात परिवर्तन व्हावे यासाठी सिन्नर विधानसभेचे उमेदवार उदय सांगळे पायाला भिंगरी लावून प्रचार करताना दिसत आहे. शनिवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी त्यांनी त्यांच्या प्रचार दौऱ्याची सुरुवात तालुक्यातील मनेगाव येथून केली असून त्यांच्या समवेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष संजय सोनवणे यांची खंबीर साथ मिळाली असून तालुक्यात महाविकास आघाडीचे उमेदवार उदय सांगळे यांचा प्रचार दौरा जल्लोषात सुरू आहे. ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत केलं जात आहे. वाजवा तुतारी, गाडा गद्दारी या घोषणा आता प्रत्येकाच्या तोंडी ऐकू येत आहे. गद्दारी करणाऱ्यांना पराभूत करा अशा आशयानं ही घोषणा चांगलीच गाजत आहे. त्यामुळे ही निवडणूक नागरिकांनी हातात घेतल्याचं चित्र आहे. लहान, वृद्ध, युवक, महिला वाजवा तुतारी, गाडा गद्दारी असं बोलून दाखवत आहे. त्यामुळे राज्यात मागील 2.5 वर्षात झालेल्या घडामोडींचे पडसाद तालुक्यातील विधानसभेच्या निवडणुकीत सिन्नर तालुक्याला युवा व होतकरू नेतृत्वाची गरज असल्याची भावना ठिकठिकाणी व्यक्त केली जात आहे. महाविकास आघाडी व मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार उदय पुंजाजी सांगळे यांचा सिन्नर तालुक्यातील मनेगाव, कुंदेवाडी, मुसळगाव आदी ठिकाणच्या प्रचार दौऱ्यात त्यांना उदंड असा प्रतिसाद लाभत असून त्यांचे गावोगावी जल्लोषात स्वागत होत आहे. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.